वाळूच्या गाड्या उतरवायला लावल्या, मातीचं काम जरी दिलं किंवा मला नोकरीतून जरी बडतर्फ केलं, शासकीय सेवेतून बडतर्फ केलं तरी सुद्धा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसू देणार नाही, असा करारा जबाब विचारण्याचं काम खऱ्या अर्थानं एका रणरागिणीने केलं. नाव माधवी जाधव. खरंच सर्वप्रथम या ताईला मनापासून सॅल्यूट. शासकीय सेवेत असून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा विसर पडत असेल एखाद्या मंत्र्याला तर त्या मंत्र्याच्या डोळ्यात डोळे टाकून थेट जबाब विचारण्याचं काम ही फक्त एक bheemkanya आणि या महाराष्ट्रातली एक खऱ्या अर्थानं रणरागिणीच करू शकते. खरं तर ज्या मंत्र्यांना संवैधानिक पदावर राहून prajasattak दिनी, आता खरं तर prajasattak दिन हा जो साजरा होतो, हा जो सोहळा आहे प्रजासत्ताकाचा, Lokshahi चा हा जो साजरा होतो ना, याच्या पाठीमागे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली या देशाचं संविधान लागू झालं आणि तुम्ही आम्ही एकत्र आलो. तुम्ही तर मंत्रिपदाची शपथ घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रध्वजाची दोरी ओढण्यासाठी पुढे आलात साहेब. मग राष्ट्रध्वजाची दोरी ओढण्या इतपत तुम्हाला संविधानानं अधिकार दिला, ते संविधान लिहिणाऱ्या बापाचं नाव तोंडून जर घ्यायला आपल्याला लाज वाटत असेल तर ही तुमच्यासाठी, आमच्यासाठी आणि या राज्यासाठी आणि नव्हे या देशासाठी एक शोकांतिका आहे. अहो, ज्या महिलेनं धाडस केलं, समजून घ्या सुरुवात झालेली आहे. कारण आता कोणी दूध खुळं राहिलेलं नाही. आता प्रत्येकाच्या रगारगामध्ये लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांचं रक्त आणि डोक्यामध्ये भीमरावांचे विचार आहेत. त्यामुळं तुम्ही आता मनुवादी मानसिकतेतून थोडं बाहेर या आणि सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कारण ज्या महामानवाने या देशासाठी संविधान दिलं, Lokshahi ची मूल्य दिली, स्वातंत्र्य, समता, बंधुता तुमच्या आमच्यामध्ये रुजवली आणि ज्या संविधानामुळं तुम्ही या ठिकाणी संवैधानिक पदावर आलात, त्या बाप माणसाचं नाव घ्यायला आपली जीभ त्या ठिकाणी कशी चळाचळा कापली नाही हो? आपल्या जिभेला काय त्या ठिकाणी रगतपेती झाली का हो? केवळ नाव घेत नाहीत. खरं तर तुम्हाला फक्त एक झलक या ताईच्या माध्यमातून पाहायला भेटली आणि तुमचे जे मनसुबे आहेत ना, कारण तुमचा काहीच दोष नाहीये, याच्या अगोदर अनेक लोकांनी केले. संवैधानिक पदावर असणाऱ्या प्रत्येक लोकांनी हीच भूमिका घेतलेली आहे. काही वर्षापूर्वी भगतसिंग कोश्यारी नावाचे असेच आपल्या राज्याला लाभलेले राज्यपाल, ज्यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही अपशब्द वापरले होते आणि त्या माणसाचा यंदाच्या prajasattak दिनी नागरी सन्मान देऊन यथोचित सत्कार केला. म्हणजे महापुरुषांची विटंबना, महापुरुषांवर बोलणे, किंबहुना महत्वाच्या ठिकाणी महापुरुषांचे नाव घेण्यास लाज वाटणे, अशा लोकांचा सत्कार समारंभ होतो. मग शोकांतिका काय?
मग लाज खरं तर आम्हाला वाटते की तुम्हाला अशा पदावरती बसविलं. आणि लक्षात घ्या, या देशामध्ये, महाराष्ट्रातच नाही तर या देशामध्ये अनेक महापुरुष आहेत, पण मराठी माणसाने कोणत्याच महापुरुषांचे, कोणत्या नेत्यांचा अवमान केला नाही. पण आपलीच माणसं आपल्याच माणसांचा अवमान करतात आणि हे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये घडतं, लक्षात घ्या. कळायला पाहिजे तुम्हाला prajasattak दिन आहे. अहो मी तर म्हणतो prajasattak दिन का साजरा करतात कदाचित याचं ज्ञान सुद्धा तुम्हाला नसेल. झेंडा का असतो सालामध्ये हे सुद्धा तुम्हाला खऱ्या अर्थानं माहित असेल. खरं तर त्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुमच्या एकट्यांकडून संविधानाच्या सरनाम्याचं वाचन करून घ्यायला पाहिजेत, नाही तर एकट्याने राष्ट्रगीत म्हणायला पाहिजेत. छाती ठोकून सांगतो, तुम्हाला साधी संविधानाची प्रत सुद्धा वाचता येत नाही. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम हे वाक्य सुद्धा तुम्हाला कंप्लीट करता येत नाही, तरी सुद्धा डोळे बंद करून मताचा शिक्का मारून मतपेटीत तुमच्या नावानं आम्ही मत टाकलीत, पण आम्हाला काय माहित की तुम्ही आमच्या बोकांडीवर बसणार. अहो जन्म दिलेल्या बापाची ओळख पुसल्यासारखं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नाव बाजूला करता आणि prajasattak दिनाला पांढरे कपडे घालून इथं मिरवता. असो, सॅल्यूट दिदीला, कारण तुम्हालाच केवळ बोट दाखवले किंवा तुमच्या विरोधात बोलले नाही तर त्या मनुवादी मानसिकतेच्या विचारानं बरबटलेल्या प्रत्येक नेत्याच्या कानाखाली दिलेली सनसनीत चपराक होती. छान वाटलं. जय भीम, जय शिवराय.